मिरज एमआयडीसी येथील गुलमोहर कॉलनीमध्ये सर्वसाधारणतः मागील 25 वर्षापासून अनेक जणांनी या अविकसित भागात स्वतःची घरे बांधून स्थायिक झालेले आहेत. संबंधित कॉलनीमध्ये महानगरपालिकेकडून ज्या सुविधा मिळणे अत्यावश्यक आहेत त्या सर्व सुविधापासून या कॉलनीला वंचित ठेवण्यात आलेलं आहे, असे येथील रहिवाशांचे म्हणणे आहे. सदर कॉलनीमध्ये असणाऱ्या 100 फुटी रस्त्याची मागणी माजी सर्व नगरसेवकांच्या मार्फत आयुक्तांपर्यंत पाठपुरावा केला असताना ही कॉलनी वासियांच्या पदरात निराशाच आलेली आहे. आजी आमदार व माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना मंत्रिपद मिळाले तेव्हा भव्य नागरी सत्कार करून या रस्त्याची मागणी करण्यात आली होती. तसेच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना या कॉलनीतील संपूर्ण रहिवाशांनी कुपवाड येथे आले असता निवेदन देऊन 100 फुटी रस्ता करून मिळण्याबाबत मागणी केली होती. यावेळी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तात्काळ नोंद घेऊन सदरचा रस्ताबाबतच्या सूचना तेव्हाचे आयुक्त सुनील पवार यांना केल्या होत्या. मग आयुक्तच बदलले, पुन्हा कॉलनीवासियांच्या पदरी निराशा झाली. तदनंतरची बाब संपूर्णतः आजतागायत गुलदस्त्यातच राहिलेली आहे. या परिसरातील नागरिकांना दैनंदिन जीवनात प्रचंड नागरी समस्यांना दररोज तोंड द्यावे लागत असून येथे परिपूर्ण रस्ते, गटारी अर्धवट अवस्थेत झालेले ड्रेनेज लाईन चे काम, अस्वच्छतेचा ढिगारा प्रचंड साचलेला असून या चिखलयुक्त रस्त्यातून शाळेला जाणाऱ्या मुलांना, मुलांच्या पालकांना येण्याजाण्यासाठी कसरतच करावी लागत आहे. कित्येक वेळेला जीवावर बेतण्याचे प्रसंग घडलेले आहेत. कित्येक गाड्या घसरून अपघातही झालेले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या परीक्षा आणि शाळा देखील या चिखलाच्या दलदलीमुळे चुकत असतात. या परिसरात मोकाट कुत्री डुकरांचा सुळसुळाट आणि गाढवांची वर्दळ सतत असते. त्या मोकाट कुत्र्यांच्यामुळे येथील बालकांना घराच्या बाहेर पडणे देखील कठीण झालेले आहे. तसेच हा परिसर विखुरलेला असल्याने तिथे विषारी नाग आणि विविध जातीचे सर्प सतत निघत असतात. त्यामुळे जीवास धोका निर्माण होत आहे. ड्रेनेज व्यवस्था नसल्यामुळे बरेचसे ड्रेनेजयुक्त पाणी रस्त्यावरती आल्यामुळे अशा दुर्गंधीतच जीवन कंठत राहावे लागत आहे. सतत मागणी करूनही इथल्या माजी नगरसेवकांच्या मार्फत नागरिकांना म्हणावा तितक्या सुविधा मिळालेल्या नसून त्यामध्ये महानगरपालिकेची, पालकमंत्र्यांची आणि आमदारांची अनास्थाच दिसून येते. जर येणाऱ्या 10 दिवसात नागरी सुविधा जर महापालिकेने दिल्या नाही तर महापालिकेवर मोर्चा काढून अधिकाऱ्यांना घेराव घातला जाईल, अशा प्रकारचा इशारा स्थानिक रहिवाशांनी दिलेला आहे.
आता इथं आम्ही जमलेलो गुलमोहर कॉलनी, मिरज एमआयडीसी, गल्ली क्रमांक 1 ते 5 मधील या महिला भगिनी आहेत. या अशासाठी इथं आम्ही आता जमलोय की ह्या भागाला, गुलमोहर कॉलनी या भागाला शासनाकडून पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारची सुखसुविधा, नागरिक सुविधा कुठल्याही प्रकारची उपलब्ध नाही आहे. ना कचरा गाडी, ना घंटा गाडी, ना कुठले कर्मचारी येतात. स्वच्छताच्या बाबतीत अतिशय दुर्लक्षित भाग आहे. तिथं ढासाचं प्रमाण जास्त आहे, डुकरांचं प्रमाण आहे, इतर पाळीव प्राण्यांचं, इथं मोकाट प्राण्यांचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात, त्यामुळं फार लहान लेकरांना वगैरे धोक्याचं झालेलं आहे. आणि ढासामुळं आणि याच्यामुळं तर लोकांचं निरोग आरोग्य हे धोक्यात आलेलं आहे. आणि सांगायचं तर हा भाग अशासाठी दुर्लक्षित आहे की आम्ही वारंवार ह्या भागातील अडचणी आयुक्त साहेबांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. कर्मचारी, ते अधिकारी येतात आणि त्यांनी ह्या लोकांना फक्त खोटी आश्वासनं मिळतात आणि ते निघून जातात, पुन्हा काय ते येत नाहीत. इथं ना रस्ता आहे, गटार आहे, ना पाण्याचा निचरा आहे, ना स्वच्छता आहे, ना झाडलोट आहे. कुठल्याही प्रकारची सुविधा या भागात उपलब्ध नाही. त्यामुळे ह्या बायका आता इतक्या या महिला वैतागले की ते म्हणतात आपण इथून सोडून घर हा एरिया सोडून कुठेतरी दुसरीकडे राहायला जाऊया का, अशा प्रकारची प्रत्येक महिलेची आता नवऱ्याजवळ किंवा त्याच्या पतीजवळ मागणी आहे की हा भाग आपण आता सोडलाच पाहिजे. कारण का इथं कुठल्या प्रकारचं इथले जर का व्यवस्था बघितली तर इथून प्रत्येक गोष्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.